दशकापासून राजकारणाचा दबदबा आहे असे आबा बागुल आपल्यासोबत आहेत. ते पर्वती मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. तर आबांना आपण विचारूया की आबा, पर्वती मतदारसंघातून तुम्ही आता अपक्ष म्हणून उमेदवार घेतलेले आहे आणि तुम्ही लढवत आहे, असं काय कारण आलं की असं तुम्हाला वाटतं की निवडणूक लढवावी आपण?
आता इलेक्शन अंतिम टप्प्यात आली. आता लढून उभा राहून आता इलेक्शनचा शेवटचा टप्पा चालू आहे की कुठेतरी कोणाला तरी वाटतं आपलं प्रमोशन व्हावं. गेले 40 वर्ष मी काँग्रेसचा निष्ठावंत आहे, आजही निष्ठावंत आहे. सातत्याने का डावललं जातंय हा एक प्रश्न माझ्या मनात राहत होता. मी म्हणलं आता 24ला डावलणार नाहीत आणि आपल्याला संधी देतील, परंतु दिली गेली नाही. 15 वर्ष जो मतदारसंघ आपल्या सहकारी पक्ष राष्ट्रवादीला देतात आणि ते तिथं नाही यशस्वी होते, मग आता परत चौथ्यांदा त्यांना का देण्यात आला हे आजपर्यंत मला कळलं नाही. आणि मग सगळ्या कार्यकर्त्यांचा रेटा, काँग्रेस टिकवणं ही एक आपलं जबाबदारी आहे आणि त्यासाठी मी अपक्ष उभा राहिलो.
4 दिवसापूर्वी एक यादी डिक्लेअर झाली. त्यामध्ये पहिल्यांदा एक पहिली यादी 9 वाजता आली, दुसरी यादी 12 वाजता आली. दुसऱ्या यादीमध्ये तुमचं नाव होतं. 2 लोक निलंबित केले गेले. एवढे 40 वर्ष निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तुम्ही काम केलं होतं त्या काँग्रेससाठी, तेव्हा या यादीमध्ये तुमचं नाव असतं कसं वाटतं?
आणि मला पहिली गोष्ट आश्चर्याचा धक्का तर बसलाच आहे, कारण मी पहिली गोष्ट बंडखोर नाही. मी काँग्रेसची कुठेही बंडखोरी केली नाही, काँग्रेसच्या घटनेविरुद्ध कुठेही वागलेलो नाही. कारण काँग्रेसची घटना काय सांगते की त्याच्यामध्ये जर काँग्रेसच्या विरोधात काही कारवाई केली तर त्याला निलंबित करता येतं, त्याला 15 दिवसाची शोकॉज नोटीस द्यावी लागते. 40 वर्ष एक माणूस आपल्या पक्षात काम करतो, त्याला एक विचारणा करण्याचं पत्र सुद्धा आपण देऊ शकला नाही. एवढी सुद्धा आपल्यामध्ये काही सहानुभूती राहिली नाही का? नाही ते नेत्यात नाही का काँग्रेसमध्ये नाही, असा आता प्रश्न पडायला लागलेला आहे की ही जी नेते मंडळी आहेत यांना काँग्रेस चालक म्हणायचं का मालक म्हणायचं?
बरोबर.
कारण यांनी आता ते देताना मला 15 दिवसाची शोकॉज नोटीस द्यायला पाहिजे, उत्तर दिलं असतं मी. तडकाफडकी तुम्हाला काय अधिकार आहे?
बरोबर.
असूही शकेल तर आम्हाला कळलं तर पाहिजे. मला घटनेतल्या कलमानुसार तुम्हाला आम्ही का निलंबित करू नये असं प्रश्न विचारायला पाहिजे होता, असं नाही विचारलं. अजूनही मला पत्र आलेलं नाही ना मला निलंबित केले असं पत्र पाठवले. ही यादी कोणाकडे गेली, ती कोणाच्या नावाने तेही कळत नाही. म्हणून सगळं अलबेला.